नमस्कार मित्र हो, मी आज आलो आहे सिल्लोड कन्नड रस्त्यावर भराडीपासून 1 किलोमीटर अंतरावर hotel aathavan येथे. माझ्यासोबत आहेत हॉटेलचे मालक.
मी जगन्नाथ काकडे. माझं गाव इथूनच एक 4-5 किलोमीटर धानोराई आहे. मी 2017मध्ये हॉटेलची या ओपनिंग केलेली होती आणि 2017पासून मला हॉटेल व्यवसायाचा छंद असल्यामुळे मी हॉटेलमध्ये ग्राहकांना नवनवीन सुविधा, अतिशय उत्तम दर्जाचं जेवण हे कसं देता येईल या पद्धतीचा अभ्यास करत राहतो. आणि मी कुठे जरी बाहेर जी पद्धत वापरली जाते तर बाहेर गेल्यानंतर हॉटेलमध्ये काय वेगळं असतं ते आपल्याला कसं करता येईल हे मी माझ्या हॉटेलमध्ये नेहमी करण्याचा प्रयत्न करतो. आणि हे करत असताना मला कुठेतरी कंदुरी जेवणाचं जे आहे, ग्रामीण भागातील लोकांना ज्या पद्धतीची आवड आहे त्या पद्धतीचं जेवण मी जे आहे ते माझ्या हॉटेलवर एका वर्षापासून चालू केलेलं आहे. ॲक्च्युली कंदुरी जेवणामध्ये काय वापरावं आणि काय वापरू नये हे ग्रामीण भागातील जे आमचे कंदुरी बनवणारे जे असतात तेच जास्त याच्यामध्ये सांगू शकतात. याच्यामध्ये घरगुती मसाले असेल, जसं मिरची पावडर असेल, धने पावडर असेल, खसखस, खोबरं, चुलीवरती भाजलेला कांदा असेल, ज्वारीची भाकर, बाजऱ्याची भाकर, चपाती हे आपण या कंदुरी जेवणामध्ये देण्याचा प्रयत्न करतो.
बरं, आपण जे इथे मसाले वापरता ते नेमके कुठल्या प्रकारचे वापरता?
हे जे मसाले आहे हे एकदम गावरान पद्धतीचे, म्हणजे आमच्याकडे मसाले दळण्याची पण गिरणी आहे. आम्ही धने हे शेतीतूनच कुठून शेतकऱ्याकडून विकत घेऊन धने आमच्या गिरणीमध्येच पिसतो. मिरची कुठे अख्खी विकत घेऊन आम्ही मिरची पावडर पण इथंच तयार करतो. आणि त्याच्यामध्ये काय आपलं जे खोबरं, खसखस हे असतं ते आम्ही इथंच चुलीवरती भाजून आणि एकदम नॅचरल लाकडावरती सगळं मसाले वगैरे, मसाल्याची जी प्रोसेस आहे ते पण मिरची भाजून आणि नंतर दळतो. याच्यामध्ये कांदा पण अख्खा कांदा याच्यामध्ये चुलीमध्ये भाजून त्याचं हे करून आणि मसाल्याचं पण धने आणले की त्याला इथंच पिसायचे, तर ती प्रोसेस इथंच आमच्या इथं जी प्रोसेस आहे मसाल्यांची ती सगळी इथंच होते. माझ्या हॉटेलमध्ये आल्यानंतर तुम्हाला एक निसर्गाच्या सानिध्यात आल्यासारखं वाटेल. आजूबाजूला शेती, जसं माझ्याकडे शहरातून दुरून दुरून लोक जेवणासाठी येतात, त्यामध्ये निसर्गाचा पण आनंद घेण्यासाठी येतात. तुम्हाला आजूबाजूला शेती दिसेल, मकाची शेती कशी होते, गव्हाची शेती कशी होते. त्यामध्ये माझ्या हॉटेलमध्ये तुम्हाला जांभळीचे झाडं दिसतील, नारळ, फणस. फणस आता ॲक्च्युली आपल्याकडे फणस हे तुम्हाला कुठेच पाहायला भेटणार नाही, पण माझ्याकडे फणसाचं झाड आहे, त्याला फणस आलेले, फळं आलेले झाडं ते तुम्हाला पाहायला भेटतील. आणि आपण कुठेतरी निसर्गाच्या सानिध्यात जेवण करतोय असं वाटत. आता माझ्या बांबूपासून एक छप्पर बनवलेलं आहे, त्यामध्ये वाढदिवसासाठी स्पेशल व्यवस्था आहे. त्याच्यामध्ये आपल्या संभाजीनगरमध्ये जे जे पर्यटन स्थळं आहेत, अजिंठा लेणी असेल, वेरूळ लेणी असेल, जे काही मंदिरं असतील, असे त्याचे डिझाईन आणि फोटो लावलेले आहेत. त्यामध्ये बर्थडे पार्टीसाठी स्पेशल आमच्याकडे साऊंड बॉक्सची व्यवस्था, जर एखाद्याची बर्थडे पार्टी असेल तर त्याच्यासाठी केक, बुके हे आमच्या हॉटेलमध्ये तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. आणि आमच्या नॉनव्हेज जेवणाबरोबरच जे कोणी व्हेज खाणारे असतील त्याच्यासाठी आम्ही 150 रुपयामध्ये फुल जेवण, त्याच्यामध्ये साधी भाजी, तुम्ही कोणतीही साधी भाजी सांगा, साधी भाजी आणि त्याच्यामधला मेनू पण हाच चपाती, भाकर, तंदूर, राईस, अनलिमिटेड रस्सा. त्याच्यामध्ये परत जर अंडा करी खाणार असतील तर 170 रुपयामध्ये ग्राहकांना अंडा करी. आणि माझं एक मेन मुख्य धंदा शेतीचा असल्यामुळं मला कमीत कमी मटेरियल बाहेरून विकत आणावं लागतं, कारण बाजरी माझ्या शेतात पिकते, कांदा माझ्याकडे शेतामधला आहे, लिंबाचे झाडं तर ॲक्च्युली माझ्या हॉटेलवरच मी लावलेले आहे. आणि त्याच्यामध्ये खूप कमी आयटम, काकडी येते तर टमाटो काकडी आम्ही शेतातच आमच्या येतात, त्याच्यामुळे बाहेरून जे आणावं लागतं आम्हाला कमी मटेरियल आणावं लागतं आणि कमीत कमी किमतीत, याच्यामध्ये नफा कमी असला तरी ग्राहकांना कशी सेवा देता येईल आणि ह्यातून आपल्याला ह्या सेवेतून कसं त्यांचा आशीर्वाद घेता येईल त्या हिशोबानं आम्ही नो प्रॉफिट नो लॉस ह्या तत्वावर हे जेवण चालू केलेलं आहे. माझ्याकडे आता सध्या तरी हॉल फॅमिली हे जर तुम्ही सर्व इंटिरियरमध्ये जर हे पाहिलं तर 200 ते 225 लोक एट ए टाईम माझ्याकडे बसू शकतात. माझी हॉटेल आपण जर संभाजीनगरवरून निघालात तर संभाजीनगरमधून सिल्लोड, सिल्लोडवरून कन्नड सिल्लोड रस्त्यावर वांगी फाट्याच्या पुढे आणि भराडीच्या मध्ये सिल्लोडपासून साधारणतः 7 किलोमीटर माझे हॉटेल आहे. आणि सिल्लोडपासनं माझ्या हॉटेलकडे येण्याचा रस्ता पण अतिशय छान आणि सुंदर झालेला आहे, जेणेकरून तुम्हाला पण यायला इथं त्रास होणार नाही. आणि माझ्याकडून त्यामुळेच गिराईक हे जे आहे तर रविवार, शुक्रवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार ह्या दिवशी अतिशय कंदोरीचा आनंद घेण्यासाठी येतात. आता मला तर मी गुरुवारी kanduri jevan बनवत नव्हतो, परंतु ग्राहकाच्या आग्रहाखातीर मग गुरुवारी पण kanduri jevan चालू केलेलं आहे. आणि माझं पहिले मला 7-8 किलोचा बोकड्या लागायचा, पण आता 14-15 किलोचा बोकड्या पण मला जे कस्टमर काही काही नंतर 10, 10:30 वाजेच्या नंतर नाराज होऊन जातात, तर त्यांना मला एकच दिलगिरी व्यक्त करावी लागते. आणि थोड्याच दिवसामध्ये मला आता 2 बोकडे कसे आपल्याकडे हे गिराईक नाराज न होण्यासाठी त्यांना 2 बोकड्याची व्यवस्था करायची इच्छा आहे. आणि झाडांचा छंद असल्यामुळे माझ्या हॉटेलवर आपणही बघू शकता की माझ्या हॉटेल इतके झाडं मला तरी वाटत नाही की तालुक्यामध्ये कोणत्या हॉटेलवर असेल. इथे तुम्हाला जांभळाचं झाड दिसेल, आंब्याचे झाडं दिसतील, फणसाचे झाडं आहेत.
मित्र हो, खास शेतकरी पुत्र असल्यामुळे त्यांनी ग्रामीण ग्राहकांची आवड लक्षात घेऊन कंदुरी मटण सुरू केलेलं आहे. आपण सुद्धा एकदा इथे येऊन भेट द्या. धन्यवाद.